आता एक काम कर, उद्याला जाऊ, तिथले काय माणसं चार घेऊन, माझे इथले काय दोन चार घेऊ, जाऊन तिथला खटका एकदा खटकाच भेटवून टाकतो.
ते सारखं आंबा नकल तसलं आंबाट गेले ते मिटवून टाकावं.
रोज उठून डोक्याला ताप नको. जाऊ उद्याच्याला मिटून इथले दोन माणसं होती जमवायला सगळे करायला, ती त्याची तुझ्या गावातली कोण कोण माणसं आहेत ते नाव सांग, माझी मी घेऊन येतो आणि खटकाच मिटवून टाकतो. ऐकलं बरं, नाहीतर बसतो पिका आणतो बरं इकडं, दुसरं काम नाही करायचं.
तर तसं केल्याशिवाय जमतच नाही,
हा हे आता लय झालं, फार डोक्यावर पाणी गेलं,
तसं केल्याशिवाय जमतच नाही.
बस झालं. कौतुक आतापर्यंत ऐकलंय, आता ऐकत नाही काय. उद्या येतोय ती दोन माणसं घेऊन, तिथले दोन माणसं चार पाच माणसं बसून ती खटका मिटवून टाकतो. ते डोक्याला तापच नको आता रोज उठून.
कविता आली बा घरात बसली, आली बागाशी आली, जाऊ घरात आली.
कवा आली कवा आली तू का?
काय नाही सांगितलं
आणि यायला सांगितलं मग तुला यायच्या अगोदर किती वेळा फोन केला?
तुम्ही तुम्ही कशा पाय केलता फोन?
हा तू तुला दुसरं दिसलं नाही, इथं घर अगोदर दिसलं ना तुला इकडे यायचं.
ह्याच्या आधी आलते तुम्ही काय म्हणला होता?
काय म्हणलो तू?
तिथनं यायचं नाही निघून इथे.
मान्य आहे मला, मान्य आहे. मग अशी दुसरीकडे गेली तेव्हा
दुसरीकडे कुठे गेले? भटकतच होती की वाटाने.
भटकायचं असं कुठं जायचं का? भटकून कुठं जायचं बोंबलं तुला?
मग ती कसं बोलतोय माणूस तुम्हाला दिसलं ना?
माणूस मग इकडे यायचं होता, तुला काय करतं इकडे यायला?
आली ना आता
आली आहे का आता आली आहे, पण तू तिकडे का गेली एवढं विचारलं तुला?
गेली वैतागानं, रागानं, वैतागानं, टेन्शन.
टेन्शन कसलं असतं? मग आता कशाला आली?
आता आई नाही सांगितलं मग ती तर तुम्हाला रात्री सांगितलं नाही ना?
काय नाही सांगितल्यावर यायचं, नाही सांगितल्यावर यायचं नसतं.
फोन करायचा बाबा असं असं झालंय, मी आलो असतो.
तुम्हाला तुम्ही फोन करून विचारताय आणि अजून मला पण काय फोन करायचा?
मला सांगायचा फोन करू बाबा मी चांगले असं असं होतं या, मी काय तर मग काय रोज उठून त्याचं डोकं डोक्यात दगड घालू त्या माणसाच्या.
काय सांगायचं? किती वेळ तुम्हाला सांगितलं? नवा किती वेळा मी तुम्हाला किती वेळा सांगितले माणूस असं करतोय तसं करतोय? मी किती वेळा सांगितलं तुम्हाला?
तुझं बी योग्य आहे, पाचशे वेळा सांग मला तू, पण तुला तिथल्या जागेची जागा आहे का?
हा मग काय त्या माणसाचं रोज ऐकू नव ते रोज ऐक नव रोज ऐकू का?
मी किती दिवस मी आहे तो आहे ठीक आहे, पण पर परपंच वाटलं करायचं
हो झालं तर काय होईल ते होईल,
असं म्हणून नसता ग जमत.
काय होईल ते होईल.
होईल ते होईल म्हणजे
माणूस नाही ते बरोबर काय बोलतोय काय तुम्हाला माहित आहे ते काय बोलतोय ते काय नाही.
अगं बोलू दे, बोलला म्हणून काय झालं?
मला माहित होतं शेवट गुळून गुळून इथंच येणार आहे, मला माहित होतं.
मग ती बोलला म्हणून घर सोडून आलं पाहिजे यायचं असतं काय? कुठं बी जायचं आहे.
मी आली का आई पकड?
मग कुठं आले आता?
तू ये म्हणली म्हणून आली ना, तुम्ही ही शाळा केली का आता?
मी येऊन मग मग असंच फिरायचं ह्याच्या घरी त्याच्या घरी कुठे गेली
हा
झालं दिवस किती बाहेर होतो, किती दिवस अरे त्याच्यात
कुठे मी बाहेर कशात होती का? तुला माहित होतं का नाही मी कुठे होती?
तसलं सांगू नको कविता.
तुला माहित होतं का नव्हतं सांग मला.
होतं की मावशीच्यातच होती,
मी सांग
मग
पण मावशीच्यात तर पुन्हा तरी यायचं असतं का नाही?
मावश्या दहा बारा दिवस तू असंच करते.
दहा बारा दिवस होता मावशीच्या.
तू एक दिवस काय आईचं बापाचं घर दिसलं नाही तुला?
नाही दिसलं मला. मला माहित आहे आई बाप शेवटी काय करणार आहे ती, म्हणून नाही आली.
रांकेला लावायचं काम करणार आहे आम्ही.
कशाच रँकेला काय लावलं तुम्ही आजपर्यंत रँकेला?
मग काय लावलं म्हणजे काय काय केलं?
ती माणूस काय करतोय तुम्हाला माहित आहे?
मी उद्या येतो, मी उद्याची येतो, चल आपण जाऊ उद्याच्याला सकाळी तिथं.
आ तुम्ही काय करत नसता, तेवढ्या पुरतं होतंय, परत हाय त्याच चालीवरती माणूस जात असतोय.
हा तुझी चालू किती चालेल किती मला बघू दे जगभरात.
काय
दहा दहा आठ आठ दहा दहा दिवस फिरते इकडं तिकडं.
कुठे फिरली नाही तुला माहित नाही का? मी तुला सगळं सांगितलं होतं मी कुठं आहे कुठं नाही.
आणि ते मावशीच्यात होती व.
कोणाची मावशी कोणाची काय, तुला आई बाप नव्हतं का?
कुठं गे
मग
मावशी काय म्हणते?
तुला सांगितलं की सगळं मावशीनं, माहित नाही का तुला? सगळं विचारते मला.
पण तुझ्या तोंड ऐकू दे मावशी, मला सांगू दे का, पण तुझ्या तोंड मला ऐकू दे की.
आ तुला तिने सांगितलं म्हणलं की तुला घे म्हणली, तिला थांब ह्यांना लावून देते म्हणली का नाही?
म्हणते गे, पण आता तुझ्या तोंड मला ऐकायचंय ना.
महेशला लावून देते म्हणली का नाही तू? पण तू म्हणले का माझ्या लेकरावर त्या माणसानं वेळ आणली, माझं लेकरू कुठं कुठं फिरतंय म्हणली का तू? म्हणली का काय बोलली का त्या माणसाला तरी काय? नाही, तुम्ही मलाच वाद घालताय. आ
अगं किती बोलाय तरी असतं ग,
तुला वाद घातलेला चालतो, त्या माणसाला वाद घालून चालतो का?
पण त्या माणसाला वाद घालून जमतंय.
नाही अजून पण जेवला त्या माणसाला सगळेजण तुम्ही नाही जेवला तुम्ही अजून पण.
अरे ज्याला नवाज आगास तसं नसतं बाय.
आ काय तसं नसतं, या रोजच आहे की तुमचं तसं नसतं माणसाचं.
बरं राहू दे आता, उद्याला बघू काय असेल निर्णय मिळतो.
असू दे, उद्या त्याला काय असेल ते बघू, उद्या देते पप्पाला लावशी ना. उद्या त्याला काय असेल ते बघू. त्या ऐकतात का नाही काय, तुझी चूक त्यांची चूक कळलं ती त्यांना बोलते की.
कशी चूक आहे? दिवस उगाय जातोय बाबा निघून शिना सगळ्या गुराचं डोळाचं बघतीय, कशाची माझी चूक आहे ग? तुम्हाला माहित असतंय का तुम्ही आता सोडून शिना तिथं कशी जगती कशी राहते तुम्हाला माहित आहे का?
परपंच परपंच तुझा,
ते काय लागलं तर तू इकू बी देत नाही, इकू बी देत नाही.
आ
राजा माझा आहे म्हणती, मग नाही केल्यावर बी अशी ओरडती.
परपंच तुझा का आमचा आहे? तुझा आहे.
माझंच आहे सगळं.
मग
मग सगळं करायचं तुझं आहे ना, करावं लागतंय की तोच करायचं.
हम्म. घरातनं बाहेर निघ हाल तुझं काय इथं लापाट आहे.
मी उद्या येतो तिथं मला म्हणून तसं सांगतो.
आ बाजार आणती आणतोय मी, घरात बसून खाती ऐकत
बरं म्हणून ते काय करायचं म्हणजे
मोठी होती असलं तसं नाही ते शब्द बोलते तर
तुला किती वेळा सांगितलं ध्यान देत जाऊ नको तशा बनण्यावर म्हणून
घरातनं बाहेर निघ म्हणल्याशिवाय तर ती भाषाच नाही दुसरी. काय करायचं सांग बर?
आता भांडणाचं पिंडणाचं पाक आता बंद करायचं, भांडणं मिटून मिटवतो सगळी उद्याला शेवटच्या स्टेपला येऊन.
तुम्ही मिटवताय का? तुम्ही मलाच तिथं अजून खवळताय त्या माणसात एकच का माहिती? पण एक शब्द वर तोंड करून पप्पा त्या माणसाला बोलत नाही तर तुम्ही इथं नव्हे तर मग चुकताय म्हणत नाही तर
अगं बोलून चालत नसतं, तुलाच बोलावं लागतं या.
मलाच बोला तुम्ही सगळीजण, म्हणून तर ती माणूस फायदा घेतो या.
घेऊ दे घेतला तर बोलून, पण पाहुण्याला बोलून जमत नसतं,
पाहुण्याला बोलून जमत नसतं.
तसं नसतं बाई. तुला एक बोललेलं सोपतंय गोड दिसतंय तसं.
राहू दे आता, काय विषय नाही, मला लांबवाय नाही. उद्या एक सव्वा झेड शंभर टक्के करून टाकू काय असेल.
लय वाईट आहे माझं माझं जगणं जावं अवघड होऊन राहिले. मला माहित असतं पुढचं मरण काय आहे काय नाही, म्हणून तर तिथं निवांत तुमचं पण ऐकाय नका त्या माणसाचं पण ऐकाय नको म्हणून मी निवांत तिथं होती. मला माहित होतं पुढचं हे असं वाढणार आहे.
असं तू अशी तिकडे इकडे गेली, दोन गुरं इकडे काय करणार तू?
आ
तुला कशा जगाय
तो मी नाही बघितलं हो इकडे बापाचं काय चुकते इकडे एखादं गोर तुला काय करायचं?
हा सटकले मी जात सटकल्यावर पुन्हा पुन्हा काय करणार आहे?
तुला पहिल्यापासून सांगते ध्यान देऊ नको बाहेर म्हणून त्याच्यात अजिबात ध्यान द्यायचं नसतं. आपलं गुरं ढोरं आपलं परपंच वाढायचा असतो. किती दिवस पिणार आहे ती तर पिऊन पिऊन असू दे काय काळ असतो मागं तेवढं पेते ती सर का असं तर असतो बी काळ.
नाही ते काळ म्हणतोय का मी रोज पी, रोज लोकांची नरडी गोड कर, घरात आणू नको, मित्रासनी दोस्तासनी रोज आणून घाल. हा
दस्ताच म्हणायचं का त्याचं खाते बाबा आमचे ते आणून टाक म्हणायचं
होय म्हणतोय रोजच.
त्याला काय तवा
अगं बरोबरची कशी राहते त्या माणसाला कळत नाही कसं राहावं कसं नाही.
मग त्याच्या ऐवजी
हा
जरा थोडं सहनशीलता पाळ, बाकी काय करू
त्याला कळतं मग आपण आळा घाला जावा असं नव असं इथं तुम्ही चुकताय तर असं नव असं करा काय नाही काय नाही काय नाही त्याला मायाचा पदरच व्हायला लागतो.
किती वेळा सांगितलंय आई, लय वेळा सांगितलं.
नीट समजून सांगायचो
किती मायाचं पदर असले नाही तर काय असते त्या माणसापुढं काय उपयोग. सगळं करून बसले मी, सगळं करून बसले या काय उपयोग नाही.
नीट नीट कबायला ते ऐकत नाही.
इथं बोलताय तुम्ही लय सोपं आहे, पण जिथं तिथं वेळ आली जे तेव्हा कळतं कसं आहे कसं
मग त्याच्यासाठीच आम्ही जरा सहनशीलता घेऊन आपलं माघार येतोय.
म्हणजे त्यालाच खटावं लागतं
पुढं कुणाला दुखवा, कुणाला दुखवायचं?
जे त्याला सोस
नाही. मला दुखवत येते की मी आहे की तिथं कसा त्यात धावली
आम्ही जरा ताणला म्हणजे तुला कोणाची ताणतंय म्हणून आम्ही जरा ढिल्या खाली जातो. जाऊ त्या असू द्या उद्या काहीतरी तुझं केली
नसतं का आपण बी त्यांना लावायला नसतं.
त्यांना लावा जाऊ नको. मी आहे उद्या येतो
उद्या ते बापाला लांबशी ना काय जरा सांग त्याला समजून ना
काय व्हायचं ते उद्या उद्या लेक्स वाय झेडच करून टाकतो सोडून नाही बसतो पिका पण आणतो बरं.
मिटून टाकू आपलं काय असं ते. आणि त्या बापाला का बोलत नाही काय बापाला म्हणता मग गप्प कसा बसतात नवरा काहीच बोलत नाही.
ग बस विचार मस्त पान उतारा केलाय पप्पाचा पण विचार बोलले तर नाही ग बसले तर काय तुला माहित नाही का बोललेलं काय माहित नाही गेले घरी काय बोललो होतं काय तुझं काय कान उघडं नव्हतं.
मला कुठे हे काय गेल्या बार काय माझ्या ध्यानात राहिलं नाही पण पुन्हा मध्यंतरी बापाला लावून दिलं होतं काय मलाच नाही जायचं जोडीत काय म्हणून यायचं सुद्धा कुठलंय मग तुझ्याकडं
आ नका येऊ कुणीच येऊ नका माझ्याकडे.
कसं
हाय त्या परिस्थितीत मला ठेवा राहून द्या, तशी जशी जगती तशी राहून द्या. कुणीच येऊ नका, कुणीच येऊ नका, कुणीच माझं बघू नका.
आज जगावंच लागतं
माझी मी खिटती कसं असेल तसं राहून द्या.
नाही
दहा बारा दिवस तू दुसरीकडे थांबले चार आठ दिवस पण एक तुला इकडं जा वाट दिसली नाही का?
मी दुसरीकडे कुठं थांबली नाही. मी मावशीच्या पुढं म्हणलं ना आकाशाच्या पुढं म्हणून सांगितलं.
होय की सायलो इतके दिवस राहत असते ती का तिथं मावशीच्यात तरी
मावशीनं पण परत गेली कारण की मावशीने तुला सांगितलं इथं का आली म्हणून, असं नाही अशी रडती ही तिनं सांगितलं, मी ऐकलं सगळं.
होय येड्यावानी करायचं.
मग मी तिथनं हल्ली ग. मला माहित होतं पप्पा एकटे येत नसतं तर पप्पा जावायला घेऊन येणार.
उघडू दे की डोळा, मी नसल्यावर कळतंय कसं असतंय कसं नसतंय. घरात काय करती, झोपती.
मग आता काय तू आली म्हणल्यावर ती बघतच असेल ना बिचारा.
आ काय? होय होय, बघितलं असेल चांगलं सगळं बघितलं असेल.
हा, मग आता कोण येऊन बघणार आहे काय घरात?
काय केलं?